नमस्कार, मी माधव सावरगावे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. मी सध्या भंडारा शहरात पोहोचलोय. भंडारा शहरातून Bhandara Gondiya या लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. इथल्या समस्या काय आहेत, पाच वर्षांपासून इथल्या समस्या किती सोडवलेल्या आहेत, इथल्या जनतेला काय वाटतं, सोबतच सत्ताधारी आणि विरोधकांना काय वाटतं हे जाणून घेऊयात. त्यासाठी हे सगळे भंडारा शहरातील नागरिक, वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख नेते, पदाधिकारी, शेतकरी, कष्टकरी या शोमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. भंडारा आणि गोंदिया हे दोन जिल्हे आपण डोळ्यासमोर आणले की इथं आपल्यासमोर तांदूळ म्हणजे धान समोर येतं. सोबतच या दोन्ही तालुक जिल्ह्यामध्ये, विशेषतः भंडारा जिल्ह्यामध्ये छोटे छोटे प्रकल्प, मोठी प्रकल्प, खूप सारं पाण्यासाठीची साधनं आहेत. पण ही साधनं इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या कष्टकऱ्यांसाठी, इथल्या शहरातील राहणाऱ्या नागरिकांसाठी किती फायदेशीर ठरलीत, त्यांचा लाभ किती झाला, हा साहजिक प्रश्न आहे. आणि म्हणून पाच वर्षात भाजपचे असले खासदार त्यांनी काय केलं, सोबतच केंद्रात सत्ता होती, त्या सत्तेचा आधार घेऊन वापर करून इथं काय विकास घडवून आणला हे जाणून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला काँग्रेसकडे जाऊयात. पाच वर्ष इथल्या जनतेने काँग्रेसला भाजपला साथ दिली होती, भाजपचा खासदार होता, काय काय विकास कामं केली, काय राहिलं?
सर्वात आधी जे भाजपचे खासदार आहेत तेच भंडारा शहराचे नगराध्यक्ष होते, परंतु त्यांनी भंडारा शहराची एकही प्रगती केलेली नाही. आणि राहिला प्रश्न खासदार असतानाचा, खासदार असतानाचा त्यांनी एकही इथे कारखाना खोललेला नाही, एकही बेरोजगार मुलांना रोजगार दिलेला नाही आणि जो भेल आहे तो बंद पडलेला आहे, त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला नाही आहे. आणि राहता प्रश्न भंडारा शहराचा, इथे त्यांनी म्हटलं होतं की भंडारा शहरात वैनगंगा नदी वाहत आहे, तुम्हालाही माहीत आहे. वैनगंगा वा नदी वाहत असताना सुद्धा भंडारा शहरातील लोकांना मुबलक पाणी मिळत नाही आहे. त्यांनी आश्वासन दिलं होतं की नगराध्यक्ष असताना सुद्धा मी भंडारा शहराला पाणी देणार, परंतु आजही परिस्थिती अशी आहे की पाणी अजूनही घरापर्यंत पोहोचलेलं नाही. परंतु ते दाखव दाखवतात की नुकतंच आता माढा कॉलनीमध्ये त्यांनी आम्ही दोन दिवसात पाणी देणार असं त्यांनी आव आणलं आणि ते दाखवलं, परंतु ते आव त्यांचं फुसकं ठरलं, कारण आजपर्यंत अजूनपर्यंत होम कनेक्शन झालेले नाही आहे, तर ते पाणी कुठून देणार? आणि प पुन्हा एकदा त्यांनी गटर लाईनची पण सुविधा आणलेली आहे, गो ते त्यांचं आहे ते सुरू, त्याची पण ती फेल्युअर ठरलेली आहे. मग खासदारांनी केलं काय? ते म्हणतात की बेरोजगारांना रोजगार दिलं, कित्येक तरी शाळा आणल्या, कॉलेजेस आणल्या, परंतु त्यांच्या काळात तर जिल्हा परिषदच्या शाळासुद्धा बंद पडलेल्या आहेत. मग रोजगार कोणाला दिला? त्यांनी फक्त भूमिपूजनाचे बोर्ड लावून ठेवलेले आहेत की आम्ही भूमिपूजन करतोय, फोटो काढतायत, फेसबुकवर टाकतायत, परंतु एकही विकास झालेला नाही आहे. भंडारा शहरात आज ब्रास म्हणजे पितळेचं एक धानाचं आहे, पितळेचं पण बनवा बनवतो आपण, कारखाने आहेत. व साधा आमच्या नागपूर नाक्यावर तुम्ही आलात तर साधा भंडारा नगर परिषद स्वागत करते हा बोर्ड सुद्धा नाही आहे.
बोर्ड सुद्धा बा, हे केलं नाही असं सांगताय, मग केलं काय?
स- सेवा हां, काहीच नाही केलं, फक्त बोलके सुधारक आहे, खोटे बोलतात. का नाही, काहीच नाही.
पाच वर्ष काहीच केलं
दूषित पाणी दिलं आहे, दूषित पाणी दिलं आहे त्यांनी, काहीच नाही केलं आहे. आणि किसान किसानाचं बोलायचं बोनस, ते म्हणतात बोनस देतो आम्ही किसानाच्या, सगळं शेतकऱ्यांचं का हे करतो, बोनस सुद्धा नाही मिळालेला आहे. आणि त्यांनी म्हटलं होतं की घा- धान खरेदी केल- केल्यानंतर पैसे देऊ, काही लोकांना मिळाले आहेत, काही लोकांना मिळालेलेच नाही आहेत. मग खासदार करतो तर करतो काय, हा आमचा प्रश्न आहे.
बरोबर. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं भाजपच्या नेत्यांकडून घेऊयात.
आता जे आमचे सहयोगी म्हणजे विपक्ष पहिले सहयोगी अ, अ, इसलिए मतलब हा, आमच्या पहिल्या जो कार्यकाळात होते अ, माननीय जे आता खासदार आहेत ते नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या पहिल्या वर्षाच्या नगर परिषदेच्या का कार्यकाळात आमच्या याच मॅडम त्यांच्या सभापती म्हणून त्यांच्यासोबत काम केलेलं आहे यांनी. त्याच्यानंतरही ठीक आहे, आता काय <laughs> बोलू शकतो आपण, काही बरोबर देवाणघेवाण झाली नसेल. ते जे आरोप लावत आहेत हे पूर्ण चुकीचे आहेत. भंडारा शहरात चाळीस वर्षापासून राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची सत्ता नगर परिषदेवर होती. भाजपा किंचितच एक दोन वर्षासाठी मधात आलेली होती. यावेळेस संपूर्ण पाच वर्ष जे आम्ही या हा कार्यकाळ नगर परिषदेचा सांभाळलेला आहे, याच्यात आजपर्यंत जी कामे झालेली नाहीत, एवढा फंडही आलेला आहे वरून आणि एवढी कामे झाली आहे. त्याच्यात भूमिगत गटार योजना झाली, अ, पा पाणी पुरवठ्याची योजना झाली. आज हे लोक ज्या रस्त्याला नाव ठेवत आहेत, काय होते, आपल्या घरातही जेव्हा आपल्या घरातही जेव्हा दुरुस्तीचं रिनोव्हेशनचं काम असते, थोडी आपल्यालाही तकलीफ होते. ते सुरू आहे भंडारा शहरात. आज तुम्हाला मधातनं भूमिगत गटार योजना सुरू आहे, त्याच्यासाठी रस्ते तोडलेले आहेत. त्या रस्त्याला हे लोक टार्गेट करून अ, आमचे जे खासदार आहेत त्यांना हे टार्गेट करून राहिले, हे बरोबर नाही. आजपर्यंत मी सांगून राहिलो, एवढं फंड आलेलं आहे की आजपर्यंत हां, रस्त्यासाठी आजपर्यंत जे रस्ते बनले नव्हते, आज तो जो आहे राजीव गांधी चौक ते खातोड जो डायरेक्ट कनेक्ट झालेला आहे रोड, एवढं प्रगती आजपर्यंत भंडारावासियांनी जे भाजपाच्या कार्यकाळात झाली आहे ते आजपर्यंत हे पाच वर्षात ती आजपर्यंत पाहिलेली नव्हती.
पाच वर्षात
आमच्या भंडाऱ्यामध्ये एक प्रसिद्ध धरण आहे, गोसे धरण, आणि गोसे धरणामध्ये चौतीस गावाचे पुनर्वसन झाले, पूर्णतः बाधित, त्यांचे घर गेली, जमीन गेली आणि एक्कावन्न जे ग- गावं आहेत त्यांची जमीन गेली.
हा हा
पण ह्या पाच वर्षामध्ये अ, जे सरकार आहे आता आणि हे खासदार साहेब आहेत, यांनी एवढ्या गावात एक्कावन्न म्हणजे पूर्ण पंच्याऐंशी गावातील एक तरी लोकांना रोजगार दिला असेल तर खूप बरं झालं असतं. यांना मी विचारू शकतो की या पंच्याऐंशी गावामधून एक तरी व्यक्तींना खासदार साहेबांनी रोजगार दिले का?
उत्तर घेऊयात, उत्तर घेऊयात, उत्तर. हा, एक तरी रोजगार मिळाला का असं?
रोजगाराची व्याख्या काय? रोजगार म्हणजे काय?
रोजगार मिळाला, कितीतरी रोजगार तयार झालेला आहे ह्या मागच्या दहा वर्षात मोदी सरकारच्या काळात. पण यांची रोजगाराची व्याख्या काय ते त्यांनी समजावून सांगावं सर्वात अगोदर.
बरं, विचारतो, रोजगाराची व्याख्या काय तुमची?
शेतकऱ्याला ज्याचे जमीन गेली, सर्व गेली, नोकऱ्या द्या एक मिनिट, किंवा.
हा, त्यांना नोकऱ्या द्या. बरोबर. इथं इथं इथले जे प्रकल्प आहेत त्या
नोकऱ्या ह्या काळानुरूप कमी होत चाललेल्या आहेत हे आपणा सर्वांना ठाऊक आहे. पण स्वयंरोजगारासाठी ह्याच सरकारने, स्वयंरोजगारासाठी स्वतःच्या पायावर उभं होण्यासाठी या सरकारने मुद्रा लोन सारखी योजना चालू केलेल्या आहेत, कितीतरी योजना चालू केलेल्या आहेत. शेतकरी सन्मान निधी शेतकऱ्यांसाठी चालू केलेला आहे. आणि सर्वांना सांगू इच्छितो, आपल्या भंडाऱ्यातला चिन्नोर तांदूळचं जी I tagging हे याच पाच वर्षात झालेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या हिताचं नाही का? अ? तो ब्रँडिंग झालेला आहे.
मी सगळ्यात पहिले एक विचारू इच्छितो की खासदार किंवा आमदार हे नोकऱ्या वाटतात का? यांचा प्रश्न होता, खासदारांनी रोजगार उपलब्ध करून दिला का?
मला अपेक्षित असं होतं की शेतकऱ्यांच्या धानाच्या संदर्भात सुरुवातीला बोलावं बोलावं सिंचनाच्या संदर्भात बोलावं, पण सुरुवातीला मुद्दा आला तो रोजगाराचा. रोजगार निर्मितीसाठी पाच वर्षात काय प्रयत्न झाले?
हा सर, एक मिनिट, मी यांच्या क्वेश्चनचे आन्सर देते. यांनी म्हटलं का खासदार आमदार नोकरी देतात का, फक्त इंटरव्ह्यू घेतात का? सनी स्प्रिंगडेल शाळेमध्ये इंटरव्ह्यू झाला होता, इंटर इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यूचा काय झाला, एकही लोक लागला नाही. शेतकऱ्यांचा विषय आहे ना, आता बघा उन्हाळी शेती जे राबवतात यांचा होता का हम चौबीस घंटा आप बीवी सर चौबीस घंटा तो छोड़िए, चार और दो छह होते, छह भी घंटे नहीं दिए. अब ये बताइए शेतकरियों के जो किसानों का, आता आपण म्हणतो आता शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, किसानांचा जिल्हा आहे, खरंच जो पोशिंदा आहे आपल्या पूर्ण अख्ख्या विश्वाचा, तो सुद्धा फक्त पाणी पिऊन जगत आहो, एवढी परिस्थिती आपली इथली आहे. गावी चला हो, गावी चला, ज्यांनी गावी चला मी दाखवणार त्यांना आत्महत्याचे प्रमाण थांबलेले नाही. अरे रोजगार, नोकरी नाही म्हटला, रोजगार म्हटला. रोजगार मीन्स गव्हर्नमेंट नोकरी होत नाही. माझी हे इच्छा आहे. आता जे आपले बीजेपी वाले म्हणतात ना, रस्ता केला, पानी की टाकी के पास से जाइए.
बरोबर, रस्ता केला. आणखी काही जणांचा. हा, आता मला सांगा, मला एक सांगा की आत्ताची स्थिती काय, शेतकऱ्यांची स्थिती काय जिल्ह्यातल्या, भंडारा आणि गोंदियामधली दोन्ही?
मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि शेती करून झाल्या मला माहीत आहे शेती कसा करतात, पण यावेळेस स्थिती बहुत खराब आहे. शेतकऱ्यांना जेव्हा महाविकास आघाडी सरकार होती त्यावेळेस बोनस म्हणून एका वर्षामध्ये शरद पवार चंद्र साहेबांच्या माध्यमातून एका वेळेस सात सात दोन वेळा बोनस भेटला, त्यावेळेस भेटला, यावेळेस भेटला नाही. आणि आणि शेतकऱ्यांची यावेळेस धानाची तुरी सुद्धा दयनीय अवस्था झालेली आहे. उलट या दहा वर्षाच्या आधी जे धानाचे रेट होते चार हजार रुपये, आज तीन हजार रुपये रेट आहेत.
म्हणजे हे शेतकऱ्याची औषध दैनिक औषध आहे.
बरोबर, ही धानाच्या भावाच्या संदर्भात बोलताय. मला सांगा की सिंचनाची सुविधा आहे का?
सिंचनाची सुविधा नाही नाही अजून कॅनल ब- ब- झाले आहेत पण त्याला पाटचाऱ्या म्हणून कुठेही झाल्या नाहीत बावनदाडीच्या.
गोसेखुर्द धरणाचं काय झालं, पाणी आलं का?
गोडसाखूर सुद्धा त्याला बी तोही पेलीवर अजून त्याच्याही पाटचाऱ्या नाही बनलेल्या आहेत.
तुम्ही बोलत होता ताई, मला साधा एक प्रश्न असा आहे की धान उत्पादक जिल्हा म्हणून दोन्ही जिल्ह्याची ओळख आहे, तुमचा लोकसभा ते धान आहे, पितळीचा विषय काढला, त्या संदर्भात काय काय कामं आपण केली?
हे बघा, हेक्टरी वीस हजार रुपये भेटत आहेत शेतकऱ्यांना जाहीर केला आहे आणि सातशे रुपये बोनस पण जाहीर केलेला आहे.
तो दिला
नाही नाही मिळाला आहे ना, मिळाला आहे, मिळाला आहे.
शेतकरी शेतकरी
नाही मिळाला,
नाही मिळाला, बोनस नाही मिळाला, मूळ
नाही भेटला काही बोनस नाही मिळाला.
बोनस
पूर्ण विचार मिळाला असं म्हणतात, बोनस नाही मिळाला म्हणतात.
अडीच वर्षाच्या शासन काळामध्ये यांनी धान खरेदी केंद्र चालू केलं. त्याच धान खरेदी केंद्रात त्याच म्हणजे महाविकास आघाडीतले जे ज्यांनी धान खरेदी केंद्र घेतले होते त्यांनी धान घोटाळे केलेले आहेत, ते या आपल्या महायुती सरकारने उघड केलेला आहे. हे कोणत्या शेतकरी कैवारी झाले? मग धान घोटाळे करण्यासाठी धान खरेदी केंद्र वाटले तर हे कुठून शेत शेतकऱ्यांच्या
तुम्ही त्यावेळेस सत्तेत होतात, ते आता तुम्हाला आता जे बोलतायत ना तुम्ही
जे काही मुद्दे आता उचलण्यात आले हे त्या मुद्द्याशी मी सहमत नाही सामान्य नागरिक म्हणून.
का?
कारण की फक्त कागदावरच आहेत हे मुद्दे. दोन मिनिटं, फक्त कागदावरच आहेत, वास्तुस्थितीमध्ये नाही आहेत. जसे आमचे परम मित्र म्हणाले नितीनजी धकाते, या नगर परिषदमध्ये जे गटर लाईनचे जे कामं झाले, आता साधारण आपण एका घरी नाली पाईपलाईन करतो, त्याच्या सांडपाणी जाण्यासाठी आपण किती इंचीचा पाईप लावतो आणि गटर लाईनसाठी किती एवढूसा सहा इंचीचा, त्याच्यानं कोणता गटर जाईल, कोणता गटर जाईल? बरं, पाण्याचा विषय, वैनगंगा नदीच्या तीरावर आमच्या भंडारा शहर आहे. पाच वर्षापासून आमच्या खासदार साहेब जे नगराध्यक्ष होते की आम्ही स्वच्छ पाणी देऊ, आज त्यांचा कार्यकालही संपला तरीही अजून शुद्ध पाणी मिळाले आहे.
मिळालं का?
नाही मिळालं, नाही मिळालं.
ह्या भंडारा भंडारा शहरामध्ये भरपूर मोठा भाजी मार्केट आहे. ह्या भाजी मार्केटला नऊ वर्षापासून एक माणूस लुबाडत आहे. ते त्याच्या याचे काही नेते असतील, जे काही एक्सपर्ट जेट नगर परिषदेचे काही नगरसेवक असतील, नऊ वर्षापासून याच्या संपूर्ण जिल्ह्याच्या शेतकऱ्याला अन्याय होत आहे आणि शेतकऱ्याला एकमेव एक माणूस तेथे लुबाडत आहे, तरी पण याचा एकही नेता बोलण्यास तयार नाही.
तरी पण शेतकऱ्यांना न्याय पाहिजे का नाही पाहिजे?
भंडारा शहराचा विकास म्हणतात हे आणि पाणी योजना म्हणतात, पण भंडारा जिल्ह्यातला प्रत्येक, भंडारा शहरातला प्रत्येक व्यक्ती हा नाग नदीच्या पाणी पित आहे. जो भंडारा नागपूरवरून नाग नदी येते तो आता पित आहेत. हा, आज जे पित आहेत ते नाग नदीच्या पाणी पित आहे. भं-, नागपूर शहरातला खराब पाणी भंडारा शहरातील प्रत्येक व्यक्ती पित आहेत, पण हे पाच वर्षापासून यांनी काहीच केलं नाही भंडारा शहरासाठी.
पिण्याला शुद्ध पाणी मिळत नाही. शीतल या ना पुढे, या पुढे. हा हा
साहेब, शेतकऱ्याचे जे निधी म्हणतात, सन्मान निधी, सन्मान निधी का देतात? ते तर शेतकऱ्यांकडून पैसे नेतात. जीएसटी जेव्हा तांदळावर जीएसटी, गव्हावर जीएसटी, आमच्याकडून पैसे दहा हजार नेतात ना पाच हजार देतात. म्हणजे एखाद्या पैशाला नागोळा करायचा आणि त्याला चड्डी बनवून फ्री द्यायची, असा अशा प्रकारचा हा प्रकार आहे. शेतकऱ्याची एवढी दयनीय परिस्थिती आहे. साधा तिकडे पंजाब हरियाणाकडे शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे, तो साधा टीव्हीवर दाखवू देत नाही. म्हणजे शेतकऱ्यांची काय व्यथा आहे. आणि
पाणी मिळतं का तुम्हाला शेतीला?
शेतीला पाणी आम्हाला रात्रीला मिळतं,
वीज मिळते का?
वीज अपडाऊन होते.
या ठिकाणी भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये ह्या वर्षी ज्या काळामध्ये म्हणजे प-, दहाव्या महिन्यामध्ये खरेदी व्हायला पाहिजे होती ते अकराव्या ते डिसेंबरमध्ये खरेदी सुरू झाली आणि कित्येक शेतकऱ्यांनी ते धान खरेदी केंद्र न सुरू झाल्यामुळे पूर्ण सर्व शेतकऱ्यांनी कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांनी बाजार खुल्या बाजारामध्ये विकले आणि दोनशे ते अडीचशे रुपये त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि आतापर्यंत त्यांनी बोनस सुद्धा दिलेले नाही, धानाचे पैसे सुद्धा बरोबर आलेले नाही. आणि न-, याच्यानंतर एक मुद्दा अजून आहे, सन्मान निधी हे जे देतात आम्हाला सहा, सहा हजार रुपये, ते त्याच्या बा-, बारा हजार आता झालेले आहे. आता आतापर्यंत सहा हजार रुपये होते, सतरा रुपये प्रति दिवस, सहा हजार रुपये, सतरा रुपये प्रति दिवस आणि त्याच्यानंतर मध्ये अडीच हजार रुपये गोणी खताची. म्हणजे शेतकऱ्यांना इकडे जीएसटी लावायचा, शेतकऱ्यांच्या सर्व चाळीस पंचेचाळीस पन्नास किलोची गोणी पंचे पंचेचाळीस किलोची केली, पन्नास किलोची गोणी, हा मुख्य मुद्दा आहे. चाळीस किलोची गोणी केलेली आहे आणि शेतकऱ्यावर त्याच्यावर सर्व ते
शेतकरी संकटात आहे. आत्महत्याची काय स्थिती आहे शेतकऱ्यांची?
आत्महत्या करणारच, आर करणारच, करणारच.
शासन आत- शेतकऱ्यांच्या भंडारा जिल्ह्यामध्ये आत्महत्या सुरू आहेत, पण भाजपची सरकार असल्यामुळे अ, त्या कर्मचाऱ्यांना वेठीस धरून शेतकरी आ- आ- आत्महत्या दाखवून नाही राहिले आहेत. जिल्ह्याची अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
दयनीय स्थिती आहे.
आणि आणि माझ्या मित्रांनी म्हणलं की या भंडारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं राष्ट्रवादीनं सत्ता केलं. भाऊच्या म्हणणं बरोबर आहे.
या लोकसभा क्षेत्राचा जर आपण विचार केला तर ज्या ठिकाणी इतक्या वर्षापासून मातब्बर लोकांनी या ठिकाणी जो राज्य केलं भंडारा जिल्ह्यावर, ज्या पद्धतीने या क्षेत्राचा विकास व्हायला पाहिजे होता, मूळतः शून्य एक वि- विकास झालेला आहे. तुम्ही बघा, भेलच्या म्हणाल तर फक्त वॉल कंपाऊंड झाली, पुढे काही झालेलं नाही आहे. फक्त अदानी आली, तिथे भंडारा गोंदिया जिल्ह्याचे लोक लागलेले नाही आहेत. बावनथडी, एक मिनिट तुम्ही ऐकून घ्या,
तुम्हा या तुम्ही सगळ्यांशी बोलले, हे पहिल्यांदा बोलतायत. हा हा बोला सर.
मी तुम्ही बावनथडी बनली, बावनथडीच्या काम पूर्ण झालेलं नाही. राष्ट्रीय प्रकल्प हा गोसेखुर्द झाला, पुनर्वसनाचे प्रश्न आहेत, लोकांच्या पाटचाराचे प्रश्न आहेत, लोकांना पैसे मिळालेले नाही. त्याच्यापेक्षा इतके प्रश्न बाकी आहेत की अजून या भंडारा जिल्ह्यात विकास झाले. दुसरी गोष्ट अशी आहे की भंडारा जिल्हा जो विचार विचार केला, तिथे धान आहे, इथे दूध आहे आणि इथे मॅग्नेज आहे. भंडारा जिल्ह्यात तीन महत्त्वाचे विषय आहेत की जिथे शेतकऱ्याच्या हृदयाशी जुळलेला जो पार्ट आहे, पण या तिन्ही गोष्टीवर मोठ्या प्रमाणात कोणताही उद्योगधंदा या ठिकाणी सुरू झालेला नाही.
पण खनिजावर डोळा अनेक मोठ्या मोठ्या लोकांचा डोळा आहे ना.
या खनिज खनिज आणि रेती या ठिकाणी जितके पालकमंत्री आमच्या भंडारा जिल्ह्याचे झाले त्या सगळ्या लोकांनी फक्त पालकमंत्री होण्यासाठी मिनिस्टरला पैसे दिले, सीएमला पैसे दिले, पालकमंत्री झाले ते झेंड्यावर झाले, फक्त झेंडा वंदनासाठी आले, इतर वेळ आले नाही. आणि फक्त रेतीचा पैसा नेण्यासाठी त्यांनी केला, मॅग्नीजचा पैसा खाण्याचा प्रश्न केला. या ठिकाणी दुधाच्या दुधाच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की दुधाच्या प्रश्नावर या ठिकाणी शेतकऱ्यांना पाच रुपये अतिरिक्त देऊ म्हणून ज्या शेतकऱ्यांना म्हणाले, पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पाच रुपये मिळालेले नाही आहेत. दुधावर भुकटीच्या या ठिकाणी जो दूध संघाच्या जो या ठिकाणी फॅक्टरी लावली, त्या फॅक्टरी एका माणसाने आपल्या घरी नेऊन लावली आणि संघाला तेरा ते चौदा कोटी रुपयामध्ये याच लोकांनी, ज्या लोकांना भ्रष्टाचाराचा आरोप भारतीय जनता पार्टीने केला, त्यांनी आपल्या मांडीवर बसवला. आणि आता मांडीवर बसणारे आमच्या राष्ट्रवादीचे जे जुने लोक सहकारी होते ते म्हणतात की आम्ही विकासासोबत भाजपसोबत गेलो. माझा प्रश्न त्या लोकांना असा आहे की जे लोक जे लोक विकासासाठी गेले, मग इतके वर्ष ब्याण्णव पासून म्हणजे पंच्याऐंशी पासून ते जेव्हा या ठिकाणी जर राज्यकारभार करत होते तर त्यांनी विकास केला नाही का? मग विकासासाठी जर गेले तर त्यांनी विकास केला नाही का? आणि मग या ठिकाणी जर एवढीच जर त्यांच्यात होती विकास करा, ते वारंवार आपल्या भाषणासमोर माझ्या हातात दोनशे आमदार आहेत, माझ्या हातात महाराष्ट्राचे दहा खासदार मी आपल्या हातात ठेवू शकतो. माझा प्रश्न आजच्या या बैठकीच्या किंवा या चौपालच्या हिशोबानं एवढाच माझा प्रश्न आहे त्यांना की जर एवढे जर त्यांचे प्रश्न होते त्यांनी राज्यसभा काय ॲक्सेप्टली, त्यांनी लोकसभेच्या मैदानात यायला पाहिजे होतं. आमच्या पूर्ण महाविकास आघाडीचा कार्यकर्ता या ठिकाणी जे लोकांच्या मनात जे आहे, म्हणजे मी तर म्हणेन की त्यांनी स्वतःचा सर्वे करावला, सर्वेमध्ये अडीच ते तीन लाख मतांनी ते मागवते आणि म्हणून आपली उघड्यावर येऊ नये म्हणून त्यांनी मागच्या दरवाजामध्ये राज्यसभा ॲक्सेप्ट केली.
हा ओके. हा
जेव्हा दोन हजार नऊ मध्ये जेव्हा या लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केलं, त्यावेळेस यांनी मुंडीपार, जे साकोलीजवळ मुंडीपार म्हणून गाव आहे, तिथे साडेचारशे एकर जमीन ॲक्वायर केली शासनाने, केंद्र शासनाने. त्याच्यानंतर ती त्याच्यानंतर ॲक्वायर केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपली शेतजमीन दिली. कशाकरता? आमच्या मुलाबाळांना भविष्यात रोजगार मिळेल. हां, त्यांनी नाममात्र किमतीत जमीन विकली दिली. बारा वर्ष झाले, अजूनपर्यंत भेलच्या नावावरती हे लोक फक्त जनतेला फक्त मूर्ख बनवत आहेत. नाही झालं. एक तर शासनाने त्या ठिकाणी प्रकल्प सुरू करावा अथवा घेतलेल्या भावात ती जमीन जी आहे शेतकऱ्यांना परत करावी.
बरोबर.
हे भंडाराच्या वारंवार विषय
आपल्या सोबत आपल्या सोबत माजी खासदार आहेत, हे लोकसभेत त्यांनी प्रश्न मांडले असतील या मतदारसंघाचे.
आमच्या भंडारा जिल्ह्याची एवढी शोकांकिका आहे, ह्या भंडारा जिल्ह्याची ह्या भंडारा जिल्ह्याची एवढी शोकांकिका आहे. इथे मातब्बर इथे मातब्बर नेता झाले, आमदार झाले, खासदार झाले, पण इथे यांना हे साधंसं गणित नाही समजलं का भंडारा हा कृषी प्रधान आहे आणि कृषी आधारित इथे एकही उद्योगधंदा उभारले नाही झाला आहे. इथे विविध नटलेला आता आमच्याकडे मोहफुल आहेत, मोहफुलवर असणारी कोणतीही विविध नाही. शरद पवारने तिथे द्राक्षावर तिथे वायनरी इथे केल्या आणि आमच्याकडे एवढं मोठं मुबलक आहे इथं तुमचं म्हटलं मोहावर, त्याच्यावर काही प्रक्रिया नाही. इथे गोळ्या पाण्याची तलाव आहेत, नाही धावर नाही, त्याच्यावर औषधी म्हणून त्याला औषधी हे करून जातात, त्याच्यावर रिसर्च चालू आहे.
मोहाचं काय होतं? मोहाची गावठी दारू तयार होते का? पण आता सध्या काय होतं?
आता काहीच नाही करतायत, काही नाही त्याच्यावर फक्त का
गाई म्हशीसाठी पोषित.
गावठी दारू होते.
मला सांगा, द्राक्षाची जेव्हा दारू बनू शकते तर मोहाची बनवून जाऊ शकते, पण त्या टॅगिंग नाही करून आले ना, एवढं नाही त्यांना माहित.
बरोबर आहे,
गोवळ्या पाण्याची शेती आहे इथे, मासे शेती. कतर, इजिप्तचे जेवढे देश आहेत तिथून नागपूरला आपल्याला डायरेक्ट एरोप्लेन आहेत, आपण करू शकतो. पण इथच्या आमदाराला तेवढं हे नाही. मातब्बर इथे मोठे मोठे आमदार झाले पण त्यांना माहित नाही.
बरोबर आहे. हा,
दादा, मोठा गाजावाजामध्ये भेल सुरू झाली होती इथे. त्या तावा तावामध्ये मी काय केलं माहिती आहे का, इलेक्ट्रिशियनमध्ये I T I करून टाकलो. ते साला चालूच नाही झाली. आता काय करू, हा पुरे डॉक्युमेंट घेऊ घेऊ फिरतो. हा पुरे हे बॅग, हे बॅग आहे.
म्हणून ते म्हणाले की तुमचं लग्न होत नाही.
मग आता काय करू?
बघा, म्हणजे पण इथल्या शेतकऱ्यांचं, कष्टकरी जनतेचं, शहरात राहणाऱ्या नागरिकांचं, ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं काय होणार असा प्रश्न आहे. आणि हेच प्रश्न माध्यमांच्या द्वारे, साम टीव्हीच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवायचं, सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं यासाठीचा हा प्रयत्न होता. आता इथंच थांबूयात. उद्या पुन्हा दुसऱ्या शहरामध्ये जाऊन अशाच पद्धतीनं लोकसभेचा आढावा घेऊयात. तुम्ही पाहत राहा Saam T V.